महसूल बुडाला तरी बेहत्तर दारूबंदी कायम राहील. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टच सांगितले, महसूल बुडाला तरी बेहत्तर मात्र जिल्ह्यातील दारूबंदी कायम राहील. हा जिल्हा गांधी जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यात काही गैरप्रकार होत असेल तर पोलीस प्रशासनाशी बोलून उपाययोजना करू, असे परखड मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वर्ध्यात पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले. ते हिंगणघाट येथे बाजार समितीच्या इमारतीच्या लोकार्पण सोहळा कार्यक्रमाला आले असता त्यांनी वर्ध्यात जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद, नगरविकास, कृषी आणि ग्रामविकास, जलसंपदा, वैद्यकीय व शैक्षणिक सुविधा, पाणी व्यवस्थापन, U I D for M H public infrastructure assets, जिल्हा वार्षिक योजना, सेवाग्राम विकास आराखडा आणि रोजगार निर्मिती या विषयांवर सविस्तर चर्चा करून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. आम्ही विकास कामांसाठी निधीची कोणतीही कमतरता भासू देणार नाही. वर्धा जिल्ह्यातील प्रत्येक प्रकल्प वेळेत व दर्जेदार पद्धतीनं पूर्ण व्हावा यासाठी संबंधित यंत्रणांना काळजी घेण्याचे निर्देश बैठकीत दिले. ग्रामीण भागात रोजगार निर्मिती व सेवाग्राम विकास आराखड्याद्वारे सर्वसमावेशक प्रगती साधण्यावर आमचा भर आहे, असे ते म्हणाले. जिल्ह्यात काही उद्योग लावण्यास पर्यावरण हेतूने अडचणी असतील, पण कापूस प्रक्रिया उद्योग सारखे इथे लावता येतील यावर चर्चा झाली आहे. सेवाग्राम विकास आराखडा आता यावरीच नव्याने मान्यता घेईल, सुधारित स्वरूपात येईल, असे ते म्हटले. यावेळी आमदार राजेश बाकणे, आमदार समीर कुणावार, आमदार संजय खोडके, जिल्हाधिकारी वान्मथी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, उपवनसंरक्षक हरवीर सिंग, अपर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझिले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गुहाड, जिल्हा नियोजन अधिकारी अनिरुद्ध राजुरवार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. रविराज घुमे, वर्धा.
तुम्हाला काय त्रास होतोय त्यांनी आढावा घेतला तर मला एक काही कळत नाही. व आम्ही सरकारमध्ये आहोत, ते त्या जिल्ह्याचे. तुम्ही उद्या म्हणाल अजित पवार हा उपमुख्यमंत्री आणि वर्ध्याला येऊन का आढावा घेतो? अरे आमची जबाबदारी, आमचं काम आहे. ज्यावेळेस बाबा राजेश बकाने इथं काही अडचण आहे का, आमचे समीर कुणावारजी इथं काही अडचण आहे का, विचारायला नको. आम्ही यांच्या सगळ्यांच्यामुळे सरकारमध्ये आहे ना. त्याच्यामुळं एक सिनियर नेते म्हणून भुजबळ साहेबांच्याकडे बघितलं जातं. त्याने अनेक वर्ष तिथं काम केलेलं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. उद्याच्याला आढावा घेऊन काही महत्वाचे प्रश्न जर त्यांच्या समोर आले आणि ह्याच्या संदर्भातली कमिटी उद्या सीएमच्या अध्यक्षतेखाली असेल तर त्या कमिटीमध्ये दादाजी भुसे पण असतील, त्या कमिटीमध्ये म्हणजे त्या भागातले आमदार म्हणून, म्हणजे कुंभमेळा ज्या ज्या भागात येतो त्या भागातले सगळे मंत्री त्याचे सदस्य असतील, त्याच्यावर तिथं मुद्दा मांडायला सोपं जातं. किंवा उद्या कॅबिनेट आहे मंगळवारी, मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये देखील आम्ही पीक पाण्याचा आढावा घेतो, पावसाचा आढावा घेतो, बाकीचे जे आढावा घेतात त्याच्यामध्ये काही महत्वाचे प्रश्न, आता कुंभमेळा मला वाटतं दोन हजार सत्तावीसला आहे, त्यामुळं तिथली कामं होण्याच्या दृष्टिकोनातलं बाबा कुठल्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे, कुठल्या कामाला नंतर जरी विचार केला तरी चालण्यासारखं आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर ते चूक काहीच नाही.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.